तुफान आपली यारी, जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली, काळजाला भिडणारी यारी. हे लढायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय.
रविवार दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी जोहे येथील न्यू इंग्लिश स्कूलच्या एकोणीसशे पंच्याण्णव ते शहाण्णव बॅचच्या विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा पेण येथे मोठ्या उत्साहात साजरा झाला. तब्बल तीस वर्षानंतर सर्व मित्र पुन्हा एकदा आपल्या जुन्या आठवणी सोबत घेऊन एकत्रित आले. या कार्यक्रमाचे आयोजन पेणमधील लाड फार्म हाऊस येथे करण्यात आले होते. कामाच्या निमित्ताने अगदी दूरवर असलेल्या एकूण साठ मित्रांनी सहभाग घेऊन आनंद लुटला. सुरुवातीस सर्वांनी फेटे परिधान करून ताशाच्या तालावर रॅली काढली. रॅलीमध्ये सर्वांनी मनसोक्त नृत्य केले. यावेळी सर्वांचं औक्षण करण्यात आलं. जुन्या आठवणींना उजाळा देताना शालेय वातावरण पुन्हा एकदा अनुभवता यावे यासाठी कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने करण्यात आली. त्याचप्रमाणे हायस्कूलची प्रार्थना सर्वात्मका शिवसुंदरा याचे गायन करून राज्यगीतही गायले. सर्व मित्रांनी मनसोक्त मजा केली. वेगवेगळ्या प्रकारचे खेळ यावेळी घेण्यात आले. त्यामध्ये अंताक्षरी, दमशराज यांसारखे खेळ खेळले गेले. कला सादर करताना काहींनी सुंदर गीत गायन केले तर काहींनी गाण्याच्या तालावर सुंदर ठेका धरत नृत्यही केले. सर्वांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. प्रत्येकांनी आपल्या जुन्या आठवणी आपल्या मनोगतात मांडल्या. गेट टुगेदरचा केक कापून सर्वांनी सामूहिकरित्या मनसोक्त नृत्य केले. सायंकाळी पाच वाजता प्रत्येकजण स्नेहमेळाव्याच्या सुंदर आठवणी मनामध्ये साठवून जड अंतकरणाने परतले. मात्र पुढच्या वर्षी पुन्हा भेटू असा विश्वास सर्वांनी व्यक्त केला. Janoday करिता विनायक पाटील, पेण.